नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया पेण नगरपालिका प्रभाग क्रमांक आठ. पेण नगरपालिका प्रभाग क्रमांक आठचा विचार करता या प्रभागामध्ये आठ अ सर्वसाधारण महिला, आठ ब नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण असून यामध्ये शिक्षक सोसायटी, अंतोरा रोड, कृषी उत्पन्न बाजार समितीचा भाग, नरदास चाळ, जुना पेट्रोल पंप, म्हाडाचा काही भाग, स्वप्नपूर्ती या भागाचा समावेश आहे. यामध्ये नरदास चाळ आणि शिक्षक सोसायटीची भूमिका महत्त्वाची असून कौंडाल तळ्याचा मत देखील प्रभाव टाकू शकणार आहे. हा प्रभाग नव्याने प्रस्थापित झाला असून या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक एक, दोन व सात चा काही भाग वगळून तयार केलेला भाग आहे. या प्रभागातून संभाव्य उमेदवार म्हणून अनिरुद्ध पाटील, प्रवीण पाटील, जास्मिन पाटील, विजय अवास्कर, मीनल पांडुरंग पाटील, ललित पाटील, हर्षा अनिरुद्ध पाटील हे चेहरे दिसण्याची शक्यता नाकारता येणार नाही. शिक्षक सोसायटी म्हटल्यानंतर आमदार रविशेठ पाटील यांच्या निवासस्थानाचे ठिकाण, त्यामुळे कळत न कळत शिक्षण सोसायटीच्या मतदारांची नाळ ही वैकुंठ निवासाशी जोडली गेली आहे. त्यामुळे हा प्रभाग हा भाजपचा बालेकिल्ला असणार आहे. विरोधकांकडे असणारे चेहरे हे भाजपच्या उमेदवारांपेक्षा फिके दिसत असून भाजप या प्रभागामध्ये निर्विवाद वर्चस्व राखल्याशिवाय राहणार नाही. विद्यमान नगरसेवक अनिरुद्ध पाटील या प्रभागाचे नेतृत्व करत असल्याने भाजपचा मार्ग सुखकर होणार आहे. तर अशाच अनेक प्रभागांचा प्राथमिक अंदाज पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.